श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रामध्ये दिशेचे काय महत्त्व सांगितलेले आहेत, ज्या काही दिशा आहेत तर त्यांचे जे काही अशुभ किंवा शुभ प्रभाव आहेत तर याबद्दलची आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तसेच आपल्या घराची जी रचना आहे तर कोणत्या दिशेला काय असावे याबद्दलची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्र हे आपल्या पूर्वजांनी अगदी बुद्धीचा वापर करून आपल्याला स्वतःच्या घरात निरोगी, प्रसन्न आणि सुखाचा अनुभव यावा तर यासाठी तयार केलेली एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला कोणती गोष्ट असावी, तसेच घराची रचना कशी असावी, घराचा मुख्य दरवाजा असेल तर तो कोणत्या दिशेला असावा, घराचा उंबरठा कोणत्या लाकडाचा असावा, तर अशा अगदी लहान लहान गोष्टींचा समावेशसुद्धा या वास्तुशास्त्रामध्ये केलेला आहे आणि याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वास्तुशास्त्रीय ग्रंथामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टींचा उल्लेख जो आहे तर तो केलेला आहे. भास्कर आणि विश्वकर्मा प्रकाशासह इतर ग्रंथामध्ये सुद्धा हा उल्लेख आढळतो. बघा, वास्तूनुसार आदर्श घराचा मुख्य दरवाजा हा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. तसेच वास्तूनुसार घरातील खोल्या, हॉल, किचन, बाथरूम आणि शयनकक्ष तर हे सुद्धा एका विशिष्ट दिशेला असावे. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष राहत नाही आणि लोक जे आहेत तर ते सुखी राहतात. तर अशा सर्व वास्तुशास्त्राशी निगडीतच गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण अगोदर पाहिलं की घराचा मुख्य दरवाजा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. आता वास्तुशास्त्रामध्ये पूर्व दिशेचे काय महत्त्व आहे तर पूर्व दिशेचे स्वामी जे आहेत तर ते सूर्य आहेत आणि इंद्र ही या दिशेची देवता आहे. सर्वात सकारात्मक आणि महत्त्वाची दिशा म्हणजे पूर्व दिशा आहे. घरामध्ये पूर्व दिशेला स्नानगृह नसावे. तसेच घरामध्ये पूर्व दिशेचा प्रकाश हा कोणत्याही कारणाने अडलेला नसावा. म्हणजे पूर्वेकडून जो काही सूर्याचा प्रकाश येणार आहे तर तो आपल्या घरामध्ये यायला हवा. त्यामुळे सकारात्मक किरणे जी आहेत तर ते आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तसेच घराचा मुख्य दरवाजा हा पूर्वेला असावा असे वास्तुशास्त्र सांगते. या दिशेने येणारे जे सूर्यकिरण आहेत तर ते आपल्या घरामध्ये प्रसन्नता आणतात. घरामध्ये आजारपण, रोगराई येत नाही.
तसेच पूर्व दिशेच्या जवळ आग्नेय कोपऱ्यात किचन जे आहे तर ते असावे. किचनवरील जे जीवजंतू आहेत तर ते पूर्व दिशेकडून येणाऱ्या सूर्यकिरणांमुळे नाश पावतात. तर असे हे पूर्व दिशेचे वास्तुशास्त्रामध्ये महत्त्व सांगितलेले आहे. आता पाहूया की पश्चिम दिशेला काय महत्त्व आहे. तर शनी महाराज हे पश्चिम दिशेचे स्वामी आहेत, तर वरुण ही या दिशेची देवता आहे. पश्चिम दिशा ही भाग्य, पुरुषत्व, कर्म आणि यशाची सूचक आहे. या दिशेला महिलांनी केलेल्या किंवा त्यांच्या नावाने केलेल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अगदी सहज यशस्वी होतात आणि म्हणूनच पश्चिम दिशेला लेडीज स्पेशल दिशा म्हटले जाते. या वास्तूमध्ये शनीचा प्रभाव हा शुभ नसेल तर वास्तुदोष निर्माण होतात, वारंवार अपयश, घरातील अशांतता, तर असे जे काही प्रॉब्लेम आहेत तर ते प्रॉब्लेम आपल्या वास्तूमध्ये निर्माण होत असतात. आणि हे दोष दूर करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये धार्मिक ग्रंथाचे पठण जे आहे तर ते करायला हवे. पश्चिम दिशा जी आहे तर ती माणसाला अधिक कष्ट करण्यास प्रवृत्त करते. बघा, ज्या मुलांची खोली पश्चिमेकडे आहे तर त्यांचा शैक्षणिक आलेख जो आहे तर तो मोठा असतो, त्यांची प्रगतीसुद्धा होत असते. तसेच पश्चिम दिशेला ज्या व्यक्ती राहतात तर त्यांना खूप कष्ट करावे लागतात, घरामध्ये खूप काम असते, मेहनत करावी लागते. अशा घरातील लोक जे आहेत तर ते लवकर घर सोडत नाहीत, ते इतरांवर अन्याय करत नाहीत. तसेच त्यांना त्यांच्या भविष्याबद्दल खूप आत्मविश्वास असतो, कारण हे लोक खूप कष्ट करणारे आणि मेहनती असतात. आता वास्तुशास्त्रानुसार आपल्या आयुष्याचे टप्पे आपण नियोजित केले पाहिजेत. त्याप्रमाणेच ही जी दिशा आहे तर ती लेडीज स्पेशल दिशा असल्यामुळे आपण महिलांच्या नावाची पाटी लावणे किंवा घर दुकानाची नेमप्लेट जी आहे तर ती जर महिलांच्या नावावरती असेल तर अशा ज्या पाटी किंवा अशा ज्या प्लेट आहेत तर त्या पश्चिम दिशेला लावायला हव्यात, कारण पश्चिम दिशा म्हणजे लेडीज स्पेशल दिशा मानली जाते. महिलांच्या नावाने कोणत्याही गोष्टी या दिशेला केल्या तर त्या यशस्वी होतात. तसेच आता वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेचे काय महत्त्व असणार आहे तर उत्तर दिशेचे स्वामी जे आहेत तर ते बुध आहेत आणि कुबेर ही देवता आहे. तसेच जर बुध जर लाभदायक असेल तर घरामध्ये नेहमी आनंदाचे वातावरण असते, परंतु हाच बुध ग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या येतात, तणाव निर्माण होत असतात. आणि यावरती मात करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घराचं जे प्रवेशद्वार आहे तर त्या ठिकाणी फुलांच्या वेली ज्या आहेत तर त्या लावायच्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला पूजेचे ठिकाण आणि पाहुण्यांची खोली असणे हे शुभ असते. उत्तर दिशेला पाण्याचा नळ जो आहे तर तो मात्र चुकूनही नसावा, यामुळे धनहानी जी आहे तर ती होऊ शकते. तसेच उत्तर दिशेला तुटलेली भिंत किंवा भिंतीला तडा गेलेला सुद्धा नसावा, यामुळे सुद्धा काय होतं तर घरातील सदस्यांमध्ये मतभेद निर्माण होतात. घरामध्ये शांतता आणि सुख यावे असे जर वाटत असेल तर आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवूनच आपल्या घराची रचना जी आहे तर ती करायला हवे. तसेच ईशान्य दिशा जी आहे तर तिकडे भूमिगत पाण्याची टाकी जर आपण बनवली तर आपल्या आपण जे काही राहत असतो तर आपले रहिवा राहण्याचे जे पैसे आहेत तर ते वाचतात. म्हणजे आपला काही थोडाफार जो खर्च होत असेल, ज्याला आपण वायफळ खर्च म्हणतो, तर तो वाचू शकतो. त्यामुळे पाण्याची टाकी जर आपल्याला बनवायची असेल तर ती ईशान्य दिशेला असावी. तसेच उत्तर दिशेला आपण जर खुली गच्ची ठेवली तर सकारात्मक ऊर्जा येत असते आणि उत्तर दिशेचा कोणताही कोपरा जो आहे तर तो कट झालेला नसावा, तर याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या घराच्या उत्तर किंवा ईशान्य दिशेला कचरा पेटी ही चुकूनही ठेवायची नाही. म्हणजे आपला जो काही डस्टबिन आहे तर तो उत्तर दिशेला ठेवला तर मात्र आपल्या मुलांच्या प्रगतीवरती आणि आपल्या घरातील आर्थिक स्थितीवरती याचा परिणाम होत असतो. तसेच बघा, स्वयंपाकघर जे आहे तर ते आग्नेय दिशेला असावे, चुकूनही ते ईशान्य दिशेला नसावे. ईशान्य दिशेला असावे ते म्हणजे आपले देवघर. हा ईशान्य कोपरा जो आहे तर तो शुभ आणि सकारात्मक ऊर्जा देणारा असतो, म्हणून ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असावे. आता दक्षिण दिशेचे महत्त्व काय आहे तर दक्षिण दिशेचे स्वामी आहेत ते म्हणजे मंगळ आणि या दिशेची देवता आहे ती म्हणजे यम. ही दिशा जरी स्थिर मानली गेली असली तरीसुद्धा मंगळ जो आहे तर जो शुभ फलदायी जर नसेल तर अशा वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांच्या आर्थिक अडचणी आणि तब्येतीच्या ज्या तक्रारी आहेत तर त्या वाढत असतात. आणि म्हणून यावरती उपाय म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर या दिशेला जर तुमचा दरवाजा असेल तर त्यावरती त्रिकोणी झेंडा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि दक्षिण दिशेला आपल्याला काय करायचं असतं, दक्षिण दिशेची जी भिंत आहे तर त्या भिंतीवरती आपण आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे आहेत, दुसरं काहीही लावायचं नाही. पूर्वजांचे फक्त फोटो आपण दक्षिण भिंतीला लावू शकतो. आपण पाहिलं पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या दिशेंचे महत्त्व काय आहे. तसेच स्वयंपाकघर जे आहे म्हणजे आपला किचन ओटा जो आहे तर तो आग्नेय कोपऱ्यात असावा, देवघर ईशान्य कोपऱ्यात असावे. आता वायव्य कोपऱ्यात काय असावे तर वास्तुशास्त्रानुसार स्नानगृह म्हणजे आपले बाथरूम हे वायव्य कोपऱ्यात असावे. असे मानले जाते की वास्तुशास्त्राचे जर आपण पालन केले तर आपले आरोग्य जे आहे तर ते सुधारते, आपल्या धन वैभव संपत्तीमध्ये वाढ होत असते, घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक तयार होत असते. आता नैऋत्य कोपऱ्यामध्ये काय असावं तर आपल्या घराचं जे काही बेडरूम आहे तर ते नैऋत्य कोपऱ्यामध्ये असावे, तर असे वास्तुशास्त्र सांगते.